यांनी मराठी साहित्य संमेलनातून पुन्हा एकदा मराठी भाषेचा मुद्दा उचलून धरलाय. सरकारनं महाराष्ट्रामधील सर्व शाळेमध्ये पहिली ते दहावी मराठी भाषा अनिवार्य करावी असं राज ठाकरे यांनी आवाहन केलंय. तर राज्यामधील शाळेमध्ये आधीच दहावीपर्यंत मराठी अनिवार्य केलं असून उच्च आणि तंत्रशिक्षणातही मराठी अनिवार्य करणार असल्याचं मंत्री deepakkesarkar यांनी स्पष्ट केलेलं आहे. राज ठाकरे यांनी मराठी साहित्य संमेलनातून पुन्हा एकदा मराठी भाषेचा मुद्दा उचलून धरलेला आहे. सरकारनं महाराष्ट्रामधील सर्व शाळेमध्ये पहिली ते दहावी मराठी भाषा अनिवार्य करावी असं आवाहन करत राज ठाकरे यांनी ही मागणी लावून धरली आहे.
दीपकजींना माझी विनंती आहे की बाकीच्या सगळ्या गोष्टी सोडा, पण सरकारतर्फे महाराष्ट्रामधल्या जेवढ्या शाळा असतील, जेवढ्या भाषिक शाळा असतील, त्याच्यामध्ये पहिली ते दहावी आपण मराठी कंपल्सरी करा. एवढे फक्त मराठीवरती शासनाने उपकार करावे, बाकी आम्ही सगळं बघून घ्यायला तयार आहोत.
पहिली ते दहावी मराठी हा विषय कंपल्सरी आहे. सर्व शाळांना तो कंपल्सरी करण्यात आलेला आहे. एवढंच नाही तर उच्च आणि तंत्र शिक्षण सुद्धा आता मराठीमध्ये नवीन शैक्षणिक धोरणाप्रमाणे देण्या द्यायला सुरुवात झाली.